नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. बुधवारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. त्यातलाच एक निर्णय म्हणजे आशियाई विकास बँकेकडून 20,000 कोटींचं कर्ज घेण्यासाठी मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. हे कर्ज नेमकं घेण्यात येणार कशासाठी आहे असा प्रश्न तुमच्या अनेकांना पडला असेल तर सांगतो. कर्ज घेण्यात येणार आहे शेतीला वीज पुरवठा करण्यासाठी. मग कोणत्या योजनांसाठी किती खर्च करण्यात येणार आहे हीच आजची सर्वात मोठी बातमी. पण त्याआधी राहुल गांधी कांद्यावरून नरेंद्र मोदींना काय म्हणाले, साखर उत्पादनाबद्दल इस्माचा अंदाज नेमका काय आहे यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जोरदार टीका केली आहे. कांद्याला चांगला दर मिळत असताना नरेंद्र मोदी सरकारनं आयात निर्यात धोरणात बदल केले, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. देशात शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे, परंतु शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर चर्चा केली जात नाही अशी कठोर टीका गांधी यांनी केली. ते 14 मार्च रोजी नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथील सभेत बोलत होते. कांद्याचे पडलेले भाव, शेतकऱ्यांची कर्जमाफी, मनरेगा, पीक विमा अशा मुद्द्यांवर राहुल गांधी यांनी भर दिला. या सभेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारही उपस्थित होते. ते बोलताना म्हणाले, केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीमुळे राज्यातील कांदा उत्पादकांसह सामान्य शेतकरी अडचणीत सापडलाय. मात्र यावर केंद्रातील मोदी सरकारकडून कोणतीच उपाययोजना केली जात नाही. यामुळेच शेतकरी कर्ज घेऊन आत्महत्या करत असल्याची टीका शरद पवार यांनी केली. यावेळी महाविकास आघाडीचे नेते संजय राऊत, जयंत पाटील व्यासपीठावरती उपस्थित होते. आजची दुसरी बातमी, देशभरात यंदाच्या गळीत हंगामात साखरेचं उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. इंडियन शुगर मिल्स असोसिएशन म्हणजेच इस्मानं इथेनॉलसाठी साखरेचा वापर न होता 2023-24च्या विपणन वर्षात म्हणजेच ऑक्टोबर ते सप्टेंबर या दरम्यान एकूण साखर उत्पादन 330.5 लाख टन होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. पण यंदा साखरेच्या उत्पादनात वाढ झाल्याची आकडेवारी त्यामुळे समोर आली आहे. इस्मानं निवेदनात दिलेल्या माहितीनुसार 2023-24 मध्ये साखरेचं एकूण उत्पादन 340 लाख टन एवढं होईल असा अंदाज आहे. एकूण साखर उत्पादनाच्या अंदाजे 9.5 लाख टनानं उत्पादन वाढण्याची शक्यता इस्मानं व्यक्त केली आहे. देशात यंदा साखरेचं उत्पादन कमी होण्याचा अंदाज होता. महाराष्ट्रातील ऊस पट्ट्यात पूर्ण क्षमतेनं साखर कारखाने सध्या सुरू आहेत. हंगामापूर्वी महाराष्ट्रातील कारखाने फेब्रुवारीपर्यंत चालतील असं सांगितलं जात होतं, पण खोडवा निडवा ऊसाची तोडणी वेळेत होत नसल्यानं अजूनही महिनाभर तरी हंगाम चालेल असं चित्र आहे. आता तिसरी बातमी, राज्यात यंदा रब्बी ज्वारी लागवडीखालील क्षेत्रात वाढ झाली आहे. खरीपात पावसानं अनेक भागात उघडीप दिल्यानं रब्बीत पाण्याचं नियोजन पाहून शेतकऱ्यांनी ज्वारीला पसंती दिली, पण कीड रोगांमुळे उत्पादकता घटल्याचं शेतकरी सांगतायत. अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे ज्वारीचे दाणे काळे पडलेत, त्यामुळे उत्पादकतेत घट येण्याची शक्यता अधिक आहे. हिंगोली जिल्ह्यात ज्वारी काढणीला सुरुवात झाली आहे. शेतकरी मधुकर टपरे यांनी कीड रोगांचा ज्वारी उत्पादनाला फटका बसल्याचं सांगितलंय.
ते धुई न गेलं ना, धुई पीक कमी आहे. धुई दोनदा तीनदा पडली ना, धुई काय कमी नाही पडली.
शेत काय तेवढं काय बरोबर वातावरण नाही पावसामुळं. जरा मोठाले कणसं धरतात, यावर्षी लहान धरली. म्हशीचं खाया आपलं ज्वारीचं आपले 12 महिने आम्ही याच्यावर धकवतो. पाऊस जास्त झाला त्यामुळे धुई हे कणसं जरा बारीक पडले तर या वर्षानाचं ठोकरचे ठोकर पडतात नाही तर.
पाण्याच्या अभावी मराठवाड्यातील जिल्ह्यात रब्बी ज्वारीची शेतकऱ्यांनी लागवड केली होती. आता आजची चौथी बातमी. महानंद 5 वर्षांसाठी राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाकडे म्हणजेच NDDB कडे देण्याच्या निर्णयाला मंत्रिमंडळ बैठकीत बुधवारी मान्यता देण्यात आली आहे. मागील 3 महिन्यांपासून महानंद NDDB कडे देण्यासाठी हालचाली सुरू होत्या. त्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपही झडले होते. NDDBनं दिलेल्या प्रस्तावानुसार महानंद पुढील 5 वर्षात 84 कोटी रुपयांच्या नफ्यात येईल असं सांगण्यात येत आहे. महानंदला पुन्हा उभं करण्यासाठी 353 कोटी 57 लाख रुपयांचा निधी भाग भांडवल म्हणून या स्वरूपात राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे. यातील पहिल्या टप्प्यात 248 कोटी 83 लाख रुपये देण्यात येणार आहेत. महानंद हा राज्य सहकारी दूध संघ आहे. महानंदचे 85 सदस्य दूध संघ आहेत. त्यापैकी 60 तालुका तर 25 जिल्हा सहकारी दूध संघ आहेत. आता आजची सर्वात मोठी बातमी. लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना राज्य मंत्रिमंडळानं निर्णयांचा धडाकाच लावलेला आहे. चालू आठवड्यात 2 वेळा मंत्रिमंडळांची बैठक घेऊन 26 निर्णय राज्य सरकारनं घेतलेत. त्यातला एक आहे राज्यातील शेतकऱ्यांना मिळणाऱ्या विजेचा. माफक दरात आणि शेतकऱ्यांच्या सोयीच्या कालावधीत वीज पुरवठा देण्यात यावा यासाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली आहे. पण या योजनेत काम कमी आणि अडचणींचा खोडाच जास्त आहे. खरं तर 2023 पर्यंत 30% कृषी वीज वाहिन्या म्हणजेच पंप सौर ऊर्जेवर करण्यासाठी 7000 मेगावॅट विकेंद्रित सौर प्रकल्प सुरू करण्याचं राज्य सरकारचं नियोजन असल्याचं राज्याचे ऊर्जा मंत्री फडणवीसांनी सांगितलेलं आहे. पण त्यासाठी निधी उभारायचा कसा, तर आशियाई विकास बँकांकडून कर्ज रक्कम घ्यावी असा प्रस्ताव मंत्रिमंडळात मांडण्यात आला होता आणि याच प्रस्तावाला राज्य सरकारनं मंजुरी देण्यात आली आहे. त्यासाठी प्राथमिक अहवाल केंद्र सरकारकडे मान्यतेसाठी केंद्रीय वित्त विभागाला पाठवण्यासाठी मान्यता सुद्धा देण्यात आली आहे. यामध्ये महावितरणला सौर ऊर्जा निर्मितीसाठी प्रकल्प किमतीच्या 30% म्हणजेच 2200 कोटी रुपये, व्यवहार्य निधी वीज वितरण प्रणाली सक्षमीकरणासाठी 6600 कोटी रुपये, शेतीपंपाच्या जोडणीसाठी 1000 कोटी रुपये, SADA साठी 600 कोटी रुपये, प्रायोगिक तत्वावर बॅटरी एनर्जी स्टोरेजसाठी 150 कोटी आणि प्रकल्प राबवण्यासाठी 35 कोटी अशा एकूण 11,585 कोटी रुपयांच्या खर्चाला राज्य मंत्रिमंडळात मंजुरी देण्यात आली आहे. यासाठी 8,109 कोटी रुपयांचा निधी खुल्या बाजारातून आशियाई विकास बँकेकडून घेण्यात येणार आहे. त्यासाठी बाजारभावानुसार व्याजदर देण्यात येणार आहे. त्यासोबतच सौर ऊर्जाकरणाला प्रोत्साहन देण्याचं या योजनेचं उद्दिष्ट असल्याचा दावा राज्य सरकारनं केला आहे.
तर ही होती आजची सर्वात मोठी बातमी. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.